नागपूरमधून एक धक्कादायक बातमी. गार हवा देणाऱ्या उपकरणांची योग्य काळजी न घेतल्यास ती जीवावरती बेतू शकते, कारण नागपुरात चोवीस तासातच दोन जणींना कूलरचा शॉक लागून आपला जीव गमवावा लागलाय. छाया राजेश नारनवरे या महिलेचा कूलरमध्ये पाणी भरताना शॉक लागून मृत्यू झालाय. अनंतनगर भागातली ही घटना आहे जी आत्ता समोर आली आहे. तर दुसरीकडे कालच स्वागतनगर भागात कूलरचा अशाच पद्धतीनं शॉक लागून पाच वर्षांच्या चिमुरडीचाही मृत्यू झाला होता. घटनेच्या वेळी पाच वर्षांची खुशी कोसे फ्रीजमधून पाण्याची बाटली काढत होती. त्यावेळी अनावधानानं तिचा खांदा शेजारी ठेवलेल्या कूलरला लागला आणि तिला विजेचा जोरदार शॉक बसला. विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आहे. वर्ध्यात जोरदार वाऱ्यासह पाऊस सुरू आहे, तसंच विजेचा कडकडाट देखील सुरू आहे. अनेक भागांमधला वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे. तर नागपुरात देखील पावसाच्या सरी कोसळल्या आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून उकाडा सहन करणाऱ्या नागपूरकरांना थोडासा का होईना पण गारवा अनुभवायला मिळतोय. तिकडे भंडारा जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसानं काल संध्याकाळी दमदार हजेरी लावली. जवळपास एक तास संपूर्ण जिल्ह्यात पाऊस पडला. कडाक्याच्या उन्हापासून नागरिकांना दिलासा मिळाल्यामुळे तेही आनंद साजरा करत होते. तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यात देखील संध्याकाळच्या सुमारास ढगाळ वातावरण तयार झालं. त्यानंतर थोड्याच वेळात तिथं देखील मुसळधार पाऊस बरसला. रब्बी हंगामाचं धान पीक उभं असल्यानं काही ठिकाणी रब्बी पिकांचं नुकसान झालंय. करवीर निवासिनी अंबाबाईच्या मूर्तीची पुन्हा झीज होत असल्याचं समोर आलंय. दोन वर्षांपूर्वीच अंबाबाईच्या मूर्तीवरती रासायनिक संवर्धन प्रक्रिया करण्यात आली होती, पण ती प्रक्रिया कुचकामी ठरली की काय असा सवाल भक्त विचारतात. मंदिरातील देवीची मूर्ती दोन हजार वर्षांपूर्वीची असल्याची आख्यायिका आहे. त्यामुळे मूर्तीची झीज होत असल्याचं लक्षात येताच पुरातत्व खातं आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं दोन हजार पंधरा साली मूर्तीवरती रासायनिक संवर्धन प्रक्रिया करण्यात आली होती. त्यानंतर पुढच्या शंभर वर्षात मूर्तीला काहीही होणार नाही असा दावाही करण्यात आला होता. पण आता या मूर्तीवरती पांढरे डाग दिसू लागलेले आहेत आणि रासायनिक थरही निघतोय. त्यामुळे संवर्धन प्रक्रियेबद्दल आता चर्चा सुरू झाली आहे. एकीकडे राज्यभरातले शेतकरी कर्जमाफीच्या निर्णयाकडे डोळे लावून बसलेले आहेत, तर कर्जमाफी केल्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबणार नसल्याचं वक्तव्य केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. मोदी सरकारला तीन वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नागपुरात झालेल्या पत्रकार परिषदेत गडकरी बोलत होते. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी जास्तीत जास्त क्षेत्र सिंचनाखाली आणणं गरजेचं असल्याचं मत गडकरींनी नोंदवलं. दरम्यान दारूबंदी पुन्हा सुरू करण्यासाठी महापालिकेकडे महामार्ग वर्ग करणाऱ्या राज्य सरकारचे गडकरींनी कान उपटलेत.
कर्जमुक्तीची मागणी ही नेहमीच विरोधी पक्ष आम्ही होतो, आम्ही करतो, ते करतो. कर्ज माफ पण झाली आहे, पण त्यांनी प्रश्न सुटलेला नाही आहे. आणि म्हणून सिंचनाचा प्रश्न सोडवणं आणि हे शेतीपूरक त्या त्या भागातले जे चार पाच गोष्टी ज्या आता आपण करतोय त्या यशस्वी करणं, यातून शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपण थांबवू शकू.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांची आत्मक्लेश यात्रा मुंबईत दाखल झाली आहे. या यात्रेमुळे पनवेलहून मुंबईला येणारी वाहतूक विस्कळीत झाली आहे. वाशीच्या खाडी पुलावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून आल्या. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि मंत्री सदाभाऊ खोत सध्या सत्तेत आहेत आणि त्यांची तब्येत बरी नाही म्हणूनच ते स्वागताला येऊ शकले नाहीत असा खोचक टोला यावेळी राजू शेट्टी यांनी लगावला.
आता शेतकऱ्यांच्या डोक्यावर जे कर्ज आहे त्याची जबाबदारी सरकारची आहे, ते कर्ज मुक्त करावं आणि स्वामीनाथन यांच्या शिफारशीनुसार उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव बांधून द्यावा. पुन्हा आयुष्यात शेतकरी सरकारकडे काय मागणार नाही.
नाफेड केंद्रावर तूर खरेदीत मोठ्या प्रमाणात बनवेगिरी करणाऱ्या चार व्यापाऱ्यांवरती नेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेर बाजार समितीतील शेतकऱ्यांच्या चौकशीत ही बनवाबनवी समोर आली होती. शेतकऱ्यांच्या नावावरती तूर विक्री डल्ला मारणाऱ्या व्यापाऱ्यांचं लायसन्स रद्द व्हावं किंवा आवश्यक वाटल्यास फौजदारी कारवाई करावी असे आदेश जिल्हा सहकारी निबंधक अर्चना माळवे यांनी दिले होते. त्यानुसार आता ही कारवाई करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या नावानं बँकेची फसवणूक करणाऱ्या रसोया प्रोटीन्स कंपनीवरती सीबीआयनं धाड टाकली आहे. नागपूरसह वणी आणि मलकापूरमधील कंपनीच्या कार्यालयांवरती हे धाडसत्र राबवण्यात आलं. शेतकऱ्यांची बनावट यादी तयार करून रसोया कंपनीनं बँक ऑफ बडोदाकडून वीस कोटींचं कर्ज मिळवलं. शेतकऱ्यांकडून सोयाबीनची खरेदी करून तेल निर्मितीसाठी कंपनीनं हे कर्ज घेतलं होतं. मात्र गेल्या काही वर्षांपासून हे हप्ते फेडण्यात आलेले नाहीत. बँकेनं शेतकऱ्यांच्या नावाची यादी तपासली असता ती बनावट असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर हे धाडसत्र राबवण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसमोर समृद्धी महामार्गाविरोधात आंदोलनाच्या तयारीत असलेल्या सहा शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. समृद्धी महामार्ग न होणं मराठवाडा आणि विदर्भासाठी नुकसानाचं ठरू शकेल, त्यामुळे आधी मोजणी होऊ द्या, त्यानंतर जमीन द्यायची की नाही ते ठरवा, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलंय. दरम्यान नाशिकच्या दौऱ्यावरती असलेल्या फडणवीसांनी महापौर, अधिकारी यांची बैठक घेत नाशिकच्या प्रश्नांवरती चर्चा केली. दत्तक घेतलेल्या नाशिक शहराला लवकरच देशातल्या पहिल्या दहा स्वच्छ शहरांमध्ये आणू असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवला.
हा रस्ता न होणं हे विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राकरता नुकसानीचं ठरणार आहे. म्हणून आम्ही याचा पाठपुरावा करतो, पण शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या अडचणी सोडवून आम्ही हा रस्ता करू.
महाबळेश्वरमध्ये पर्यटक टोल मागितला म्हणून मुंबईतले आमदार तुकाराम काते यांनी वनसमितीच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली. ही मारहाण सीसीटीव्हीत कैद झाली असून त्यात काते आणि त्यांची सून दोघेही कर्मचाऱ्यांना मारहाण करताना दिसून येत आहेत. मात्र असं काही झालंच नाही असं सांगत या दोघांनी आपले हात आता वर केलेत. तर दुसरीकडे मारहाण केलेल्या कर्मचाऱ्यांची तक्रार घेण्यास पोलीस टाळाटाळ करत असल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यावरती अशी कोणतीच तक्रार घेऊन कर्मचारी आले नसल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. नवी मुंबईतल्या वाशीतील सेक्टर सतरामध्ये काल सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास बेस्ट बस आणि फोक्स वॅगन कारचा भीषण अपघात झालाय. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र हा अपघात इतका भीषण होता की बसमधील ड्रायव्हर थेट रस्त्यावरती फेकला गेला. त्यामुळे अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला. मात्र चालक आणि वाहक किरकोळ जखमी झालेत. बसमध्ये कोणीही नव्हतं, त्यामुळे जीवितहानी टळली आहे. तर कारमध्ये एअरबॅग असल्यानं कार चालकाचाही जीव वाचलाय, त्याला किरकोळ जखमा झाल्या. भारताला संरक्षण क्षेत्रातील स्वयंसिद्धता प्राप्त करण्यासाठी सार्वजनिक आणि खासगी क्षेत्रातील भागीदारी महत्त्वाची आहे, असं मत संरक्षण आणि अर्थमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलंय. पुण्यात पार पडलेल्या डिफेन्स इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या पदवी प्रदान सोहळ्यात ते बोलत होते. स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी असलेल्या नाशकात मुख्यमंत्र्यांनी काल सावरकर वाड्याला भेट दिली. सावरकरांच्या घराचं दर्शन हे मंदिराच्या दर्शनापेक्षाही पवित्र असल्याची प्रतिक्रिया यावेळी त्यांनी दिली. भाजप भाजपतर्फे राज्यभरात स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्मोत्सव काल साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं नाशिकमधील भागूरमध्ये सावरकरांच्या वाड्याला भेट देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सावरकरांना आदरांजली वाहिली. त्यानंतर भागूरमधल्या सावरकर पुतळ्याजवळ मुख्यमंत्र्यांची अभिवादन सभाही पार पडली.
आज खरोखर माझ्या स्वतःकरता अत्यंत भाग्याचा दिवस आहे की भगूर इथे प्रत्यक्ष स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या घराला, जन्मस्थानाला मला भेट देता आली.
गेल्या पाच महिन्यात देशात साठ वाघांचा मृत्यू झाल्याची अधिकृत नोंद करण्यात आलेली आहे. आधीच देशात वाघांची संख्या कमी असल्यानं आता ही साठ वाघांच्या मृत्यूची बातमी समोर येते. जानेवारी दोन हजार सतरा ते मे दोन हजार सतरा या दरम्यानच्या वाघांच्या मृत्यूची ही आकडेवारी आहे. विशेष म्हणजे मृत्यू पावलेल्या वाघांचं वयोमान हे चार ते आठ वर्षांमधलं आहे. मध्य प्रदेश, कर्नाटक, उत्तराखंड, महाराष्ट्र आणि इतर अशा दहा राज्यांमध्ये या साठ वाघांचा मृत्यू नोंदवला गेलाय. महाराष्ट्रात या पाच महिन्यांच्या कालावधीत आठ वाघ मृत्यू पावलेत.